नमस्कार, पूनम्स होम किचनमध्ये आपले स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत रेस्टॉरंट स्टाईल पनीर मलाई कोफ्ता रेसिपी. साधी आणि सोपी रेसिपी, एकदा नक्की ट्राय करून पहा. ही रेसिपी चवीला अप्रतिम लागते. चला तर मग वेळ न करता रेसिपीला सुरुवात करूया. चला तर मग सर्वप्रथम कढई गरम करून घेऊयात. कढई गरम झाल्यानंतर त्यामध्ये 2 चमचे तेल टाकून घेऊयात. तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये जाडसर वाटलेला कांदा टाकून घेऊयात. कांदा हा मीडियम फ्लेमवरती गुलाबी रंगाचा होईपर्यंत आपण परतवून घेऊयात. कमीत कमी 2 ते 3 मिनिटे परतवून घेऊयात. आता 1 मिनिट झाला आहे. आणखीन 1 मिनिटे कांदा परतवून घेऊयात. चला तर मग आपला कांदा चांगल्या प्रकारे परतवून झाला आहे. त्याला गुलाबी रंगही आला आहे. आता त्यामध्ये 2 मोठे कापलेले टोमॅटो टाकून घेऊयात. टोमॅटो टाकून झाल्यानंतर ते चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊयात. मिक्स करून झाल्यानंतर त्यामध्ये 5 ते 6 काजू टाकून घेऊयात. काजू टाकून झाल्यानंतर त्यामध्ये अद्रकचा तुकडा टाकून घेऊयात. त्यानंतर त्यामध्ये थोडीशी कोथिंबीर आणि हिरवी मिरची टाकून पुन्हा परतवून घेऊयात. 2 ते 3 मिनिटे चांगल्या प्रकारे परतवून घेऊयात. टोमॅटो मऊ होण्यासाठी त्यामध्ये थोडेसे मीठही टाकून घेऊयात. मीठ टाकून झाले आहे. आता पुन्हा 1 मिनिटे कांदा टोमॅटो परतवून घेऊयात. चला तर मग कांदा आणि टोमॅटो दोन्हीही चांगल्या प्रकारे परतवून झाला आहे. आता तो एका प्लेटमध्ये काढून घेऊयात व ते गार करून घेऊयात. गार झाल्यानंतर मिक्सरमधून ते बारीक वाटण करून घेऊयात. चला तर मग मिक्सरमधून आपला मसाला वाटून झाला आहे. आता आपण कोफ्ते बनवून घेऊयात. त्यासाठी एका प्लेटमध्ये 2 ते 3 उकडलेले बटाटे बारीक खिसून घेतले आहे. त्यानंतर त्यामध्ये खिसलेले पनीर टाकले आहे. पनीर टाकल्यानंतर त्यामध्ये खिसलेला गाजर टाकला आहे.
गाजर टाकून झाल्यानंतर त्यामध्ये बारीक कापलेला कांदा, शिमला मिरची आणि हिरवी मिरची टाकून घ्यायची व त्यानंतर त्यामध्ये चवीनुसार मीठ, लाल तिखट, काळी मिरी पावडर टाकून घ्या. त्यानंतर 1 चमचा मैदा आणि 1 चमचा कॉर्नफ्लॉवर टाकून घेऊया बाइंडिंगसाठी. ते मिक्स करून घेऊयात. चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊयात. मिक्स करून झाल्यानंतर अशा प्रकारे त्याचे गोळे किंवा कोफ्ते बनवून घेऊयात. अशा प्रकारे सर्व कोफ्ते बनवून घेऊया. बाजूला पॅनमध्ये तेल गरम होण्यास ठेवले आहे. चला तर मग सर्व कोफ्ते बनवून तयार झाले आहेत. तुम्हाला ज्या आकाराचे कोफ्ते पाहिजे आहेत तुम्ही त्यांना तसा आकार देऊ शकता. तर आता सर्व कोफ्त्यांना मैद्याने कोट करून घेऊयात किंवा मैदा लावून घेऊयात. चला तर मग आपले तेल गरम झाले आहे. आता त्यामध्ये आपण बनवलेले कोफ्ते सोडून घेऊयात. कोफ्ते हे मीडियम फ्लेमवरती तळून घेऊयात. कोफ्ते हे मीडियम फ्लेमवरतीच तळून घ्या, नाहीतर ते आतमधून कच्चेच राहतील. त्यामुळे मीडियम फ्लेमवरती सर्व कोफ्ते तळून घेऊयात. बघा, कोफ्त्यांना सुरेख रंग येत आहे. अशाच प्रकारे आणखी 1 ते 2 मिनिटे मीडियम फ्लेमवरती कोफ्ते तळून घेऊयात. आता आपले कोफ्ते तयार झाले आहेत. चला तर मग आता आपले कोफ्ते तयार झाले आहेत. ते एका प्लेटमध्ये काढून बाजूला ठेवून घेऊयात आणि ग्रेव्ही करण्यास सुरुवात करूयात. त्यासाठी पॅनमध्ये 2 चमचे तेल टाकून घेतले आहे. तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये तेजपत्ता, जिरे, 2 सुक्या लाल मिरची टाकून घेऊयात. त्यानंतर त्यामध्ये अद्रक लसूण पेस्ट टाकून घेऊयात. अद्रक लसूण पेस्ट परतून झाल्यानंतर त्यामध्ये मिक्सरमधून वाटलेले वाटण टाकून घेऊयात. 2 ते 3 मिनिटे वाटण परतवून घेऊयात. त्यानंतर त्यामध्ये मीठ, हळद, लाल तिखट, किचन किंग मसाला, धनिया पावडर टाकून चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊयात.
ते 2 ते 3 मिनिटे झाकण ठेवून शिजवून घेऊयात. चला तर मग 2 मिनिटे झाली आहे, झाकण काढून बघूयात. बघा, ग्रेव्हीला तेल सुटले आहे. आता त्यामध्ये फ्रेश क्रीम किंवा दुधावरची साय टाकून घेऊयात व ग्रेव्हीसाठी 1 वाटी पाणी टाकून घेऊयात व ते झाकण ठेवून 2 ते 3 मिनिटे पुन्हा शिजवून घेऊयात. त्यानंतर त्यामध्ये बारीक कापलेली कोथिंबीर टाकून घेऊयात. चला तर मग आपली ग्रेव्ही तयार झाली आहे. बघा किती सुरेख रंग आला आहे आपल्या ग्रेव्हीला. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की कळवा. आता एका बाउलमध्ये आपण बनवलेली ग्रेव्ही काढून घेऊयात. त्यानंतर त्यामध्ये आपण तळलेले कोफ्ते टाकून घेऊयात. चला तर मग आपला पनीर मलाई कोफ्ता तयार आहे. रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की कळवा आणि लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.